मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीच्या गणिताच्या पुस्तकातील काही घटक अभ्यासणार आहोत. घटक आहे स्मॉल, Big. विद्यार्थी मित्रांनो, मी तुमच्यासमोर काही वस्तू ठेवलेल्या आहेत. त्यापैकी काही वस्तू या स्मॉल आहेत तर काही वस्तू Big आहेत. चला तर मग पाहूया कोणत्या वस्तू स्मॉल आहेत आणि कोणत्या वस्तू Big आहेत. या दोन्ही वस्तूंचा जर विचार केला तर ही वस्तू आहे स्मॉल आणि ही आहे Big. यानंतर या दोन वस्तूंचा जर आपण विचार केला तर यापैकी ही वस्तू आहे स्मॉल आणि ही वस्तू आहे Big. या दोन वस्तूंचा जर आपण विचार केला तर ही वस्तू आहे स्मॉल आणि ही वस्तू आहे Big. तुमच्या पुस्तकातील पान नंबर 1 वरील काही उदाहरणे पाहूया. या ठिकाणी पहा, हा आहे रॅबिट आणि हा आहे एलिफंट. रॅबिट स्मॉल आहे, एलिफंट Big आहे. या ठिकाणी क्लॉक आहेत, हे स्मॉलर क्लॉक आहे आणि हे बिगर क्लॉक आहे. त्यानंतर हे या ठिकाणी दोन व्हेकल्स दिलेले आहेत, त्यापैकी हे बिगर आहे आणि हे स्मॉलर आहे. पुढील जर चित्र पाहिलं तर यामध्ये हे बिगर आहे आणि हे स्मॉलर आहे. त्यानंतर या ठिकाणी दोन बॉल दाखवलेले आहेत, यातील हा बॉल स्मॉलर आहे तर हा बिगर आहे. आता आपण या ठिकाणी काय करूया, जे आपल्याला विचारलेलं आहे ते आपण सोडूया. Colour the box below the smaller clock, म्हणजे स्मॉलर क्लॉकच्या खाली जो काही बॉक्स दिलेला आहे तो काय करायचा आहे, कलर करायचा आहे. आता ह्या दोघांमध्ये, ह्या दोन क्लॉकमध्ये हा स्मॉलर आहे म्हणून मी हे कलर केलेला आहे. त्यानंतर पुढील उदाहरण पहा, colour the box below the bigger vehicle. तर ह्या दोघांमध्ये बिगर हे आहे म्हणून त्याच्या खालील जो बॉक्स आहे तो मी कलर करत आहे. त्यानंतर पुढील उदाहरण पाहूया, colour the box below the smaller vessel. या दोघांमध्ये स्मॉलर कोण आहे तर हे स्मॉलर आहे म्हणून मी याच्या खालील जे बॉक्स आहे तो मी कलर करत आहे.
अशा प्रकारे. त्यानंतर पुढील उदाहरण आहे पहा, colour the box below the bigger ball. आता ह्या दोघांमध्ये हा बिगर आहे, आहे की नाही? मग आता याच्या खाली जो बॉक्स आहे तो मी कलर करत आहे. अशा प्रकारे तुम्ही देखील पान नंबर 1 वरील ही कृती पूर्ण करायची आहे.
पुढील घटक आहे Behind and in front of.
आता आपण पुस्तक पान नंबर 2 वरील ऍक्टिव्हिटी सोडवणार आहोत. Behind आणि in front of. या ठिकाणी एक चित्र आहे, एक कोंबडी आहे आणि त्या कोंबडीच्या मागे एक छोटंसं पिल्लू आहे. या पिल्लाच्या पुढे त्याची आई म्हणजेच मोठी कोंबडी आहे. तर आता पहिलं एक उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे. यामध्ये हा एक पडदा, हा कर्टन आहे. या कर्टनच्या पाठीमागे एक मुलगा आहे आणि पुढे एक मुलगा आहे. तर आता या ठिकाणी काय विचारलेलं आहे? Colour the box below the child who is behind the curtain. Behind the curtain म्हणजे पडद्याच्या मागे जो मुलगा आहे त्याला काय करा? कलर करा. Behind the curtain. हा जो मुलगा आहे तो Behind the curtain आहे आणि हा मुलगा आहे in front of the curtain. त्यानंतर पुढील चित्र आहे. पहा, या ठिकाणी झोका आहे, दोन झोके आहेत, त्यामधील एक झोका पाठीमागे आहे, एक झोका पुढे आहे. तर या ठिकाणी काय दिले पाहूया. Colour the box below the swing which is in the front. म्हणजेच काय, आता in front हा झोका कसा आहे, पुढे आहे, म्हणून या ठिकाणी आपण कलर करणार आहोत. फ्रंटला आहे म्हणून हा आपण कलर करत आहोत. त्यानंतर पुढील उदाहरण पाहूया. या ठिकाणी दोन मुली आहेत. काय सांगितलंय पाहूया. Colour the box below the child who is in front of the stump. या ठिकाणी स्टंप आहे, स्टंपच्या पुढे एक मुलगी आहे आणि स्टंपच्या मागे एक मुलगी आहे. तर या ठिकाणी काय विचारलेलं आहे? Colour the box below the child who is in front of the stump. In front of the stump म्हणजे स्टंपच्या पुढे ही मुलगी आहे, म्हणून आपण हा बॉक्स कलर करत आहोत, in front of the stump.
पुढील घटक आहे Above and below.
आपल्या पुस्तकामध्ये पान नंबर 3 वरील ऍक्टिव्हिटी काय दिलेली आहे ती आपण पाहूया. Above आणि below. या ठिकाणी छोटंसं चित्र आहे, टेबल आहे, टेबलाच्या वर बुक आहे आणि टेबलाच्या खाली बॉल आहे. Book is above the table and ball is below the table. आता पुढे आपण चित्र पाहूया. झाडं तर दोन सेम आहेत, दोन्ही ठिकाणी दोन्ही झाडांच्या तिथे माकड आहे, मात्र फरक असा आहे, एक मंकी झाडाच्या वरती आहे आणि दुसरं मंकी झाडाच्या खाली आहे. तर या ठिकाणी काय सांगितलेलं आहे? Circle the monkey sitting below the tree. आता हे आहे below आणि हे आहे Above. तर आपल्याला सर्कल कशाला करायचं आहे? Circle the monkey sitting below the tree. Below the tree ह्याला सर्कल करायचंय. आता पुढील चित्रे पाहूया. या ठिकाणी दोन व्हेकल आहेत, हे एक आहे आणि हे एक आहे आणि इथे एक ब्रिज आहे. Circle the vehicle above the bridge. ब्रिजच्या वरती जे व्हेकल आहे त्याला आपण सर्कल करणार आहोत. त्यानंतर पुढील उदाहरण आहे. या ठिकाणी एक लॅम्प दाखवलेला आहे, कप आहे आणि हा टिपॉय आहे. या ठिकाणी काय सांगितलंय? Circle the object below the lamp. Below the lamp, लॅम्पच्या खाली जी वस्तू आहे तिला आपल्याला सर्कल करायची आहे. Above म्हणजे वर आणि below म्हणजे खाली, हे तुमच्या नक्कीच लक्षात आलं असेल.
पुढील घटक आहे Earlier and later.
आता आपण पेज नंबर 4 वरील ऍक्टिव्हिटी करणार आहोत. Earlier and later. या ठिकाणी दोन कुंड्या आहेत. त्या एका कुंडीमध्ये कळी असलेलं रोपटं आहे तर दुसऱ्या कुंडीमध्ये फूल असलेलं रोपटं आहे. तुम्हाला सर्वांना माहित आहे की झाडाला आधी कळी येते आणि नंतर त्या कळीचं फूल होतं. म्हणजेच Earlier याचा अर्थ आधी आणि Later याचा अर्थ नंतर. तर आता पुढे अनेक चित्र दिलेली आहेत, त्यामध्ये आधी काय आहे आणि नंतर काय होतं ते आपण पाहूया.
पहा, इथे आधी आई चपाती तयार करते आणि नंतर भाजते. आपण आधी भाजत नाही. आधी आई काय करते? आधी चपाती तयार करते, आधी चपाती लाटते आणि नंतर काय करते? भाजते. मग आता पहा, Mom made chapati earlier, later she roasted it. पुढचं पिक्चर पहा. आपल्याला जर शूज आणि सॉक्स घालायला सांगितले तर आधी आपण काय घालणार आहोत? सॉक्स, जे पहिल्या चित्रामध्ये घातलेले आहेत, आणि नंतर काय घालतो आपण? शूज घालतो. तसंच पहा, Rama wore her socks earlier, later she wore her shoes. रमाने पहिल्यांदा सॉक्स घातले आणि नंतर शूज घातले. आता आपण हे पिक्चर पाहूया. यामध्ये एका मुलाने हेल्मेट घातलेला आहे. आपण आधी हेल्मेट घालणार आहोत आणि नंतर सायकल चालवणार आहोत. तसंच या मुलाने केलेलं आहे. पहा, Yash wears his helmet earlier. यश आधी हेल्मेट घालतो. Later he rides his bicycle. आणि नंतर तो त्याची सायकल चालवतो. अशा प्रकारे Earlier म्हणजे आधी आणि Later म्हणजे नंतर हे तुमच्या लक्षात आलं असेल.
पुढील घटक आहे One and many.
आता आपण पुस्तकातील पेज नंबर 5 वरील ऍक्टिव्हिटी करणार आहोत, One and many. आपण या ठिकाणी जर चित्र पाहिलं तर या ठिकाणी एकच बुक आहे, One बुक, आणि इथे मेनी बुक्स आहेत, मेनी बुक्स. One म्हणजे एक, मेनी म्हणजे अनेक. आता पुढील चित्र पाहूया. या ठिकाणी ह्या बॉक्समध्ये एक ब्रश आहे आणि ह्याच्यामध्ये अनेक ब्रश आहेत. One and many. Draw a circle around the picture showing one object. One object हे आहे वन. या बॉक्समध्ये वन ऑब्जेक्ट आहे, ह्याच्यामध्ये अनेक आहेत, मेनी आहेत. पुढील एक्झाम्पल पाहूया. या बॉक्समध्ये बॉल आहेत आणि याच्यामध्ये फक्त एकच आहे. पाहूया या ठिकाणी काय करायला सांगितलं आहे ते. Draw a circle around the picture showing many object. पहा, इथे आहे मेनी ऑब्जेक्ट, याला आपण सर्कल करूया.
या पिक्चरमध्ये एक फ्लावर आहे आणि या बॉक्समध्ये मेनी फ्लावर्स आहेत. Draw a circle around the picture showing one object. One object. या बॉक्समध्ये एक फ्लावर आहे, वन फ्लावर आहे आणि त्याला आपण सर्कल करत आहोत. One -many. त्यानंतर पुढील उदाहरण पाहूया. इथे वन आहे आणि इथे मेनी आहेत. वन टॉय आहे, मेनी टॉईज आहेत. Draw a circle around the picture showing many object. ह्याला आपण सर्कल करणार आहोत, मेनी ऑब्जेक्ट्स. पुन्हा एकदा पाहूया. One -many, one -many, one -many, one -many. One म्हणजे एक आणि मेनी म्हणजे अनेक, हे तुमच्या नक्कीच लक्षात आलं असेल.
Thank you.